नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक पंधरा हजार सातशे पासष्ट. परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. आवक अकरा. परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल. आवक चारशे छप्पन्न. परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती इस्लामपूर. जात लोकल. आवक पंच्याहत्तर. परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.